काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माधव उपाध्ये,
ओके, राहणार?
राजारामपुरी, कोल्हापूर.
कोल्हापूरमध्ये. ओके, तुम्ही समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून Antox D आणि टी असे दोन प्रोडक्ट घेतले होते.
होय.
अं, काय तुम्हाला आजार आहे म्हणून घेतले होते?
मला शुगर, हाय शुगर आहे.
हाय शुगर आहे.
हाय शुगर.
किती वर्षापासून?
दोन हजार आठपासून.
दोन हजार आठपासून शुगर आहे. त्याचे तुम्ही गोळ्या वगैरे चालू ठेवलेले आहेत?
हो, गोळ्या चालू आहेत.
किती वेळा गोळ्या घ्याव्या लागतात?
सकाळी सकाळ, दुपार आणि संध्याकाळ.
तीन वेळा गोळ्या असतात तुम्हाला.
हो.
गोळ्या घेतल्यानंतर सुद्धा शुगर किती असते?
तेवढीच पाचशे, चारशे, पावणे पाचशे, पाचशे.
म्हणजे गोळी घेऊन देखील पाचशे शुगर असते तुमची.
हो हो, असते.
इन्शुलिन वगैरे चालू केलेलं नाही आहे अजून?
नाही, इन्सुलिन चालू नाही केलं.
ओके, गोळ्या साधारणतः तुम्हाला किती वर्ष?
व्यायाम पण माझा काही नाही.
नाही आहे.
नाही.
गोळ्या साधारण किती वर्ष चालू आहेत?
दोन हजार आठपासून.
आठपासून गोळ्या चालूच आहेत तिन्ही वेळा.
हो हो, गोळ्या चालू म्हणजे बारा वर्ष झाली, बारा चौदा वर्ष झाली.
म्हणजे गोळ्या चालू असून देखील शुगर साडेपाचशेच्या खाली कधी आली नाही.
नाही आहे.
बारा ते चौदा वर्ष झाली आज. आता आमचा प्रोडक्ट घेऊन किती दिवस झाले तुम्हाला?
एक महिना झाला. एक महिना झाला.
एक महिना झाला. आता एक महिन्यामध्ये काय फरक जाणवला?
एक महिन्यामध्ये प काय म्हणतो आपण, पोस्ट लंच शुगरची आहे ती कमी आहे, साडेतीनशेपर्यंत आली.
हां, ओके, म्हणजे जेवणानंतरची जी शुगर होती, बरोबर, जी आधी गोळ्या खाऊन देखील साडेपाचशे असायची, ती आता एकाच महिन्यामध्ये तुमची साडेतीनशेवर आलेली आहे.
जेवणानंतर एक तासाने जी बघतो ती साडेतीनशेपर्यंत आली. साडेपाचशे असायची, साडेतीनशे झाली.
ओके, आणि फिलिंगमध्येही बदल आहे.
आणि मला टॉयलेटचा त्रास होता, तो शंभर टक्के माझा बंद झाला, क्लिअर झाला.
करेक्ट, क्लिअर झाला. म्हणजे गोळ्या चालू असतानाही टॉयलेटचा त्रास होताच.
त्रास होता.
आपला हा डी चालू केला, टी चालू केला आणि महिन्याभरामध्ये तुम्हाला फरक जाणवला.
हो.
अजून तुम्हाला फिलिंगमध्ये काय फरक जाणवले का?
आणि मी टॉयलेट आणि ते मला तंबाखूचं व्यसन होतं गेले तीस वर्ष, ते मी आता सोडलेलं आहे.
बरं बरं, पूर्णपणे सोडलं.
गेले तीन महिने शंभर टक्के सोडलं आहे.
बरं
तंबाखू सोडल्यानंतर पण मला टॉयलेटचा जास्त त्रास व्हायला लागला.
बरं,
पण हे तुमचं औषध घेतल्यानंतर म्हणजे अगदी अभिमानाने मी सांगतो की शंभर टक्के माझा टॉयलेटचा त्रास मिळतो.
हां, त्रास कमी आला. व्हेरी गुड. म्हणजे तुम्ही आमच्या ह्या अभियानातून आणि आमच्या प्रोडक्टपासून खुश आहात.
सकाळी शंभर टक्के. मी आज मी रिपीट प्रॉडक्ट घ्यायला आलो आहे.
आता आज तुम्ही परत रिपीट प्रोडक्ट नेण्यासाठी जा. व्हेरी गुड, धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या जवळच्याही अनेक लोकांना जो यांना त्रास आहे त्यांना ही माहिती तुम्ही द्या आणि आमच्या संस्थेचं हे अभियान घराघरात पोचवायला आम्हालाही सहकार्य करा.
सांगतो आहे नक्कीच. हो, नक्की नक्की. मी आता एक दोघा तिघांना सांगितलं, ते काय म्हटले, तू घे, एक महिना दोन महिन्यांनी आम्ही बघतो.
तुम्ही हां हां, येस, तुम्हाला रिझल्ट आला.
लोक असेच लगेच सांगितल्यावर नाही चालू करणार, पण ज्यावेळेला माझा रिझल्ट बघणार.
हो, बरोबर आहे की. आता तुम्हाला आलेला रिझल्ट सांगितला, करेक्ट. हे तुम्ही शेअर केला, रिपोर्ट दाखवला की ती लोक शंभर टक्के.
हो हो. आणि माझ्याकडे काय माझं स्वतःचंच ग्लुकोज मीटर चेकिंग वगैरे आहे, माझ्या मोबाईलमध्ये ते सगळं स्टोअर होतं आहे, ते मी त्यांना दाखवलं की ते निश्चितच चालू करतील.
हो, बरोबर. येस, तुमच्या तब्येतीतला फरक प्लस तुमच्या रिपोर्टमधला फरक दोन सांगितल्यानंतर लोकही तुम्हाला अट्रॅक्ट होतील.
हो हो. अट्रॅक्ट कर.
त्यांना काय पत्ता जवळ इथं पाठवून दिला तरी चालतं.
हो हो.
एखादा लांबचा व्यक्ती असेल तर आमची कुरिअर सेवाही आहे.
ओके.
आमची स्वतःची ओन कुरिअर कंपनी आहे, इथून आम्ही कुरिअर देखील त्याला फ्री ऑफ कॉस्ट करू शकतो.
कर, ठीक आहे.
तुम्ही इथं आलात, फार आनंद झाला.
धन्यवाद.
लवकरात लवकर तुम्ही यातून फ्री व्हा आणि कुठलीही मेडिसिन बंद करताना डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद करा.
नक्की नक्की.
Thank you, धन्यवाद सर.
धन्यवाद.